प्रायव्हेट स्कूलमध्ये इतका कमी पगार असताना ते शिक्षक जर इतकं दर्जेदार शिक्षण देत आहेत सध्या, तर जिल्हा परिषद शाळेने नक्की दिलं पाहिजे. गोर गरीब जनता आणि माझा राज्य ह्याच्यामुळे प्रचंड म्हणजे त्यांना सहन करताय. गोरगरिबांच्या पालकांना वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा, प्रत्येकालाच वाटतं हे सगळं. पैशावाले इतर ठिकाणी फीस देऊन करू शकतात, पण ज्यांच्याकरता खरोखर व्यवस्था तयार केलेली आहे गोरगरिबांकरता, सगळी शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांच्या मुलांकरता, ती बरोबर होत नाहीये. म्हणून मी सर्वप्रथम त्यांना ॲज गुड ॲज पुन्हा एकदा शेवटची संधी देणार आहे. नसता मी राज्यामध्ये या गोष्टीला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. शिक्षणाचा दर्जा वाढवावाच लागेल. मी जे बोलतोय आत्तापासून शिक्षकांनी जर ऐकलं आणि त्यांनी बदल करण्याचं घडवलं त्याला वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष लागतील आणि काही शिक्षकांना खरोखर टर्मिनेट करावं लागेल. आता टर्मिनेट करायचं म्हणजे आत्तापासून जे ऐकणार नाही त्याला 6 महिने लागतील, मला 12 महिने लागतील. पण कित्येक हजार शिक्षक, कित्येक हजार सांगतोय मी, यांना शोकॉजेस देऊन सस्पेंड करून पुन्हा विचारून टर्मिनेट करावं लागेल. कारण की हा मुद्दा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे सांगितलेलं आहे, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, ते विनाकारण सांगितलेलं नाही. प्रत्येक देशामध्ये आपण शेती म्हणजे आपण शेतीप्रधान आहोत. शेती नंबर 1ला, नंबर 2 म्हणजे जपान याच्यासारख्या देशामध्ये काही बाकीचे नैसर्गिक स्रोत कमी आहेत, पण शिक्षण चांगलं असल्यामुळे ते जगात वावर करतात आणि
शिपाई आणि महसूल सेवक यांना सूचना आहे की आपण टेबल सोडून बाहेर जायचं नाही. शिपाई, महसूल सेवक टेबलवर बसा.
जगात ते राज्य म्हणजे जगावर त्यांचं प्रभुत्व आहे. तसंच माझ्या भारताचंही होऊ शकतं आणि म्हणून मी त्यावर बिलकुल म्हणजे बिनदिक्कतपणे दर्जा सुधारण्यावर काम करणार.
आमदार साहेब, आमदार साहेब.
एक मिनिट, एक मिनिट.
जरांगे पाटील फॅक्टरमुळे आपल्याला लीड कमी भेटले असं वाटतं का?
नाही, बघा, फॅक्टर असं मी सांगू शकणार नाही. फॅक्टर बरेच चालू होते. आता एका फॅक्टरमुळे इतकं हे नसतं म्हणजे याच्यामध्ये, पण काहीही फॅक्टर्स असले मला त्याची जाण नाही, तर मी 5000 प्लस मतांनी निवडून आलेलो आहे. म्हणून मतदारांचे आभार. सांगितलं ना की जनतेला विकासाच्या मतावर माझ्या मतदारसंघाला आणावं लागेल. बाकीचे फॅक्टर जितकेही चालतात तर विकासाच्या मुद्द्यावर सिंपल आहे. मी कित्येकदा पत्रकार मित्रांना बोललो आणि समोरवाल्यांना पण बोललो होतो, एकीकडे त्यांनी बसावं, एकीकडे मी बसावं. विकासाच्या मुद्द्यावर ते माझ्यापेक्षा 25% जरी निघाले तरी मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा प्रचार करायला तयार होतो. पण ते नाही आहे म्हणजे काय, विकासापासून कुठेतरी आम्ही समजावण्यामध्ये कमी पडतोय जनतेला की आमचा इतका विकास आहे तरी तुम्ही तुमच्या याच्यावर सांगितलं प्रत्येक गावात, तरी आम्ही कुठेतरी कमी पडतोय. बाकीचे पण बरेच खाच खळगे असतील, त्याच्यावर मी काम करेल. Yes boss.
शिक्षकाच्या बाबतीत आपण नेहमी प्रश्न उपस्थित करतात विरोधात त्यांच्या.
नेमकं आता या निवडणुकीमध्ये शिक्षकाचा काही परिणाम झाला का मतदानावर आणि तुम्ही काय आव्हान करताल जनतेला, काय आव्हान करताल?
नाही, मला शिक्षकांबाबतीमध्ये काही प्रभाव पडल्याचं वाटत नाही. त्यांचे मतदान आहेच किती इथे. आणि मी जेव्हा जनतेच्या फेवरला बोलतोय, शिक्षक बोलल्यावर की जनता ऐकेल असं वाटत नाही. मला शिक्षक हा फॅक्टर माझ्या मतदारसंघामध्ये मला लॉस केलाय असं मी मानत नाही.
भाऊ, आणखीन एक विषय राज्य लेवलचा. आता जी निवडणूक झाली आणि एक्झिट पोलच्याही पलीकडे जाऊन महायुतीला यश मिळालेलं आहे आणि मग नेहमीप्रमाणे विरोधकांनी आता EVMच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या परिस्थितीमध्ये?
नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा बघितलं ना, समजा त्यांची जेव्हा जेव्हा सत्ता येते किंवा ते निवडून येतात तेव्हा सगळं बरोबर झालं सांगतात, ते कायमचंच त्यांचं आहे. आणि समजा मला असं वाटतं की त्यांनी EVMवर बोलायच्या अगोदर सगळ्यात पहिले निवडून आलेल्या आमदारांनी राजीनामा देऊन टाकला पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला EVMवर, कारण की ते पण जिंकून आले म्हणजे EVMचाच दोष असणार आहे नाही का. आणि म्हणून त्यांनी अगोदर राजीनामा द्यावा. कित्येक वर्षापासून ते बोलतायत, त्याच्यामध्ये कोण सगळे माननीय high court, supreme court, apex कोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ठीक आहे, हरणाऱ्याला दुसरं काय म्हणतात ना, रडीचा डाव खेळणं, यापेक्षा त्यांच्याकडे आणि राऊत साहेबांसारखे हे खरं म्हणजे मला असं वाटतं की आमच्याचकडचा एक माणूस राऊत आम्ही तिकडे पाठवला असावा आणि त्यांच्याकडनं त्या पक्षांचा सगळ्यांचा ऱ्हास, माननीय शरद पवार साहेबांचा, माननीय उद्धव साहेबांचा आणि ह्यांचा लॉस झालेला असावा, कारण की ते जेव्हा जेव्हा बोललेत तेव्हा त्यांचे सगळे पक्ष नस्तनाबूत झाल्यासारखे आहे. आणि म्हणून राऊतनी जी जी काही भूमिका राबवली राऊत साहेबांनी, ती आमच्या फेवरच गेली.
भाऊ, विकास कामांच्या सोबतच जोड म्हणजे आपण बघितलं तर एक साधारणतः 5-5.5 हजार कोटीचे विकास काम आणि काही आणखीन पाईपलाईनमध्ये 10,000 कोटीच्या आसपास तो आकडा जाईल समजा. याच्यासोबतच तुम्ही आणखीन सर्व धर्मियांसाठी जी यात्रा राबवली आणि तरुणांसाठी एक पर्यटन यात्रा राबवली, तर ते भविष्यामध्ये याच्यामध्ये काही बदल करून काही स्वरूप बदलणार आहे, चालू ठेवणार आहेत की थांबवणार आहात?
नाही, मी त्याला सातत्याने चालू ठेवणार आहे, कोणतंही बंद करणार नाही. आता जसं मी सांगितलं, पुढच्या वर्षी आम्ही राहिलेल्या दोनच्या ट्रेन पण करणार आहोत, याच्यामध्ये कोणताही माझा फरक पडणार नाहीये. बघा कसं असतं, मी एक लोकप्रतिनिधी आहे नाही का, लोकांवर राग नसता काढायचा, आपण कुठेतरी समजावण्यामध्ये कमी पडलो असेल असं समजायचं असतं. आणि मी हे मानतो, मला निसर्गावर प्रचंड विश्वास आहे, मला त्यांच्याकडनं अजून काहीतरी करून घ्यायचं असेल म्हणून मला जिंकून तर दिलंय, पण जे झालं ते चांगल्याकरता झालं असं मी मानतो. म्हणून मी कोणताही राग जनतेवर काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण की 5000 प्लस ते निवडून आलेलं आहे.
भाऊ, आतापर्यंत सगळ्यात मोठा जो लासो स्टेशनचा जो प्रश्न होता, आतापर्यंत जी सगळ्यात त्याच जळा सोसावा लागत आहे, तर जे रेल्वेचा उड्डाणपुलासंदर्भात, त्याबद्दल आपण काय म्हणता?
मार्च महिन्यापर्यंत त्याच्या सगळ्या परवानग्या आपण घेतोय आणि मार्चलाच माझे टेंडर निघतील. तो उड्डाणपूल नाही होणार लासूरवर ना, अंडरग्राऊंड आपले दोन हे होतील त्याच्यामध्ये. आणि उड्डाणपूल आपण भानवाडी आणि लासूर स्टेशन याच्या मध्यभागावरून घेतोय. त्याच्या जवळपास सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत. त्याला 3-4 महिन्याची प्रोसेस लागते, तीच फक्त शिल्लक आहे, मी करेल.